लभान समाजाच्या विविध मागण्यांसाठी व मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे याकरता छावा लभान क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते मंत्रालय मुंबई पर्यंत पायी पदयात्रा सुरू करण्यात आली आहे लभान समाज आपल्या मागण्यांसाठी मुंबईच्या मंत्रालयावर धडक देणार आहे दोन हजार चोवीस पासून येवला ते मुंबई मंत्रालयात पदयात्रा काढतोय ल लब, छावा लबान क्रांतीवीर सेना लबान समाजाच्या विविध मागण्यांसाठी पदयात्रा चालू करणारे आमच्या मूळ मागणी आहे की लबान समाजाचा थोड खडी व्यवसाय हा पारंपरिक आहे आणि तो त्याची शासनाने नोंद घ्यावी त्याच्यानंतर इतर महामंडळांमधून आमच्या लोकांना काही रोजगार वगैरे किंवा निधी मिळत नाही तर संत सेवालाल महाराज या नावाने आर्थिक विकास महामंडळाची स्थापना लबान समाजासाठी करावी तसेच आपला आज रोजी वीस जानेवारी पाटलांचा आरक्षणासाठी जो मोर्चा जातोय त्याच्यासाठी आम्ही छावा लबान क्रांतीवीर सेनेमार्फत पाठिंबा देणारे आणि आझाद मैदाना पण मैदानात पण पाठिंबा देणारे आणि लबान समाजाचा स्वतंत्र अभ्यास आयोग याची पण एक मागणी क्रांतीवीर सेनेच्या वतीनं जो पद आज पदयात्रा काढण्यात येत आहे आणि ही पदयात्रा संस्थापक अध्यक्ष मयाराम नवले यांच्या अध्यक्षतेखाली आणि ते स्वतः पाहिजे मुंबई मंत्रालयावर पहिली मागणी जी आहे ते हातफोड खडीचा जो व्यवसाय आमचा बंद झाला आहे त्याच्यामुळे पन्नास हजार लोक बेरोजगार झाले अशा लोकांना शासनाने मदत करावी दुसरी मागणी संत सेवालाल महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं आणि तिसरी जी मागणी आहे का जे पन्नास हजार बेरोजगार लोक झाले लबान समाज ज्या मशनरी आले आहे हात खरी व्यवसायासाठी त्याच्यामुळे देशान समाज लागला आहे त्या या समाजासाठी अभ्यास आयोग नेमावा आणि या समाजाला काहीतरी शासनाने मदत करावी यासाठी छावा लबान क्रांती सेनेच्या वतीनं आज पदयात्रा करण्यात येत आहे गावगाड्यातलं ओबीसी तसेच गावगाड्यातला मराठा समाज आम्ही सर्व एक आहोत आमचे सुखदुःख आम्ही एकमेकांशी वाटून घेतो शासनाने सर्व गोष्टींची दखल घ्यावी तसेच आपल्या ज्या लबान समाजाच्या ज्या मागण्या आहेत की त्यांना काही उत्पन्नाचे स्रोत निर्माण करून देणं हे शासनाची जबाबदारी आहे आणि मराठा समाज या सर्व गोष्टींना पाठिंबा देतो आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांच्या सोबत आहोत शासनाने कागदोपत्री आमच्याशी खेळ करून आणि आमच्या भावना एकमेकांना वितुष्ट आणू नये तसेच आमच्या सुखदुःखात शासनाने आमच्या सोबत उभे राहावे ही विनंती मी मराठा समाजाच्या वतीने येवला तालुक्याच्या वतीने करतोय लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफी करिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग संपर्क संतोष बटाव गुंदेलपुरा एवला मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न सदुसष्ट एकोणसत्तर